चला, आज मी rajashri kadam आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे केम्पवाडच्या गणपतीला. तर हा जागृत देवस्थान आहे. 31 गणपतीचा संग्रह आहे हा आणि नंबराप्रमाणे ह्याचं दर्शन घेतलं जातं. अतिशय बाहेरून लोक येतात, भरपूर असे लोक येतात. मंगसुळजवळ हे केम्पवाड म्हणून गाव आहे, तिथं हा गणपती वसलेला आहे. हे पहा, दर्शन घेते पहिला आणि मग तुम्हाला आणि मस्त रेनी सीझनचा एक पदार्थही दाखवणार आहे. त्याप्रमाणे आता तोपर्यंत दर्शन घेऊया आणि तुम्हालाही गणपती दाखवते. आणि हे पहा, आता इव्हनिंग मॉर्निंगला केव्हाही हा स्नॅक्स घेऊ शकता. अतिशय उत्तम लागणारा, चवीला भन्नाट लागणारा आज तुम्हाला रेसिपी दाखवते. तर 1 चमचावर बडीशेप, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत अख्खे आणि भिजवून डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, लसूण 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, 4 ते 5 आता मिरी घालून घेऊ त्याच्यामध्ये. आणि आता 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. कोथिंबीर आणि मिक्सरमधून हे बारीक केल्यानंतर असं होतं. कांदा राहून गेला होता तर कांदा घालून पुन्हा एकदा हे परतून घेऊ, मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि मस्त मस्टर्ड ऑइल घालून घेऊ 2-3 चमचे त्याच्यामध्ये. चवीला भन्नाट हा पदार्थ लागतो. मग इव्हनिंग मॉर्निंग केव्हाही स्नॅक्स म्हणून घेऊ शकता किंवा नाश्त्याला घेऊ शकता. असा पदार्थ हेल्दी पदार्थ आहे. तर त्यासाठी लागणार आता पीठ घेऊ. पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि कोमट पाण्यामध्ये आता हे पीठ मळून घेऊ. आणि मळल्यानंतर एक 5 मिनटं ठेवलात तो जो मळलेला जो गोळा आहे तो मऊ सॉफ्ट होतो आणि मग त्याच्या पुऱ्या लाटायच्या आणि त्या पुऱ्यामध्ये जे स्टफिंग केलेलं आहे हरभरा डाळीचं ते भरून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर हे लागतं स्टफिंग भरल्यानंतर. हे पहा, अशा पद्धतीनं तुम्हाला 2 भरून दाखवते कसं स्टफिंग भरायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे अशा पद्धतीनं. आणि झणझणीत असल्यामुळं चवीला अतिशय उत्तम लागतो हा पदार्थ. दुसरा पण तुम्हाला भरून असाच दाखवते. ह्याचप्रमाणे सगळे भरून घ्यायचे आहेत आणि 20 मिनटं ह्याला वाफवून घ्यायचं आहे. चाळणीत वाफवायचं आहे. मोदक पात्राची आपली चाळण असते ना, त्याच्यामध्ये वाफवून घ्यायचं 20 मिनटं. 20 मिनटानंतर छान तयार होतो. वर आता हे वाफवून घ्यायसाठी झाकण लावूया वरती आणि झाकण अजिबात ओपन करायचं नाही, पटकन शिजला जातो तो 20 मिनटामध्ये. आणि कट करून घ्यायचे आहे, अशा 2 भाग करून घ्यायचे आहेत असे. हे पहा, आणि आता ह्याला मस्त तडका देऊन घेऊ. एक पळीभर तेल घातलेले आहे. हवं तर तेल तुम्ही डाएट प्रेमी असाल तर कमीसुद्धा घालू शकता तेल.
एक मोठा चमचा म्हणजे जिरे घेतलेले अख्खे जिरे आणि तिळाचा वापर भरपूर असा केलेला आहे. 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, हवं तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता. 2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये फोडणी देण्यासाठी. हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा घालून घेऊ आणि जे कट केलेलं आपलं आहे snacks ते आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि मस्त खालवर करायचं आहे. आणि हे रेनी सीझन आपला डिश तयार आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.